जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपल्या द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या आदिवासी विकास विभागाची परीक्षा असेल, समाज कल्याण विभागाची परीक्षा असेल, महिला बाल कल्याण विभागाची परीक्षा असेल, तर त्या संदर्भात तुम्हाला मराठी जो काही घटक आहे तर मराठी घटक बघा 25 प्रश्न 25 मार्कासाठी सध्या विचारले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण TCS आणि IBPSने मागच्या ज्या काही 2023मध्ये परीक्षा घेण्यात आल्या आहे तर त्या परीक्षेमध्ये विचारण्यात आलेले मराठीचे PY तर ते सध्या बघा बघणार आहोत. आतापर्यंत आपण 6 प्रश्नसंच बघितले आहे. मागे आपल्या व्हिडिओ सिरीज देखील आहे यूट्यूबवर, ते तुम्ही बघू शकता. तर आज आपण महत्त्वाचे 7वा प्रश्न संच जो आहे तर तो सध्या बघणार आहोत, जेणेकरून तुम्हाला आगामी होणाऱ्या ह्या ठिकाणी तिघी परीक्षा असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला ते सध्या उपयोगात येणार. तर चला तर मग सुरुवात करूया. त्या ठिकाणी बघा प्रश्न क्रमांक पहिला आहे. तर प्रश्न काय आहे, अचूक वाक्यरचना कोणती आहे ते शोधा. अशा पद्धतीने प्रश्न सध्या बघा TCSमध्ये विचारण्यात आलेला होता. TCSने विचारलेला प्रश्न आहे. आता इथं अचूक म्हणजेच काय, तर आपल्याला बरोबर जे काही वाक्यरचना असेल तर ती सध्या बघा इथं शोधायची आहे. तर इथं ऑप्शन 4 आहे, अशी लेखन पद्धती पूर्वीच्या कथा कादंबऱ्यात आढळते. त्यानंतर कादंबऱ्यात पूर्वीच्या आढळते अशी कथा लेखन पद्धती आढळते, पूर्वीच्या लेखन पद्धती अशी कथा कादंबऱ्यात पूर्वीच्या अशी कथा कादंबऱ्यात आढळते लेखन पद्धती. तर इथं बघा हा अशुद्ध शब्द आहे आणि वाक्य बघा कुठून पूर्वीच्या पासून इथं सुरुवात झाली, म्हणजे हे ऑप्शन देखील नसणार. आढळते क्रियापद पहिलं आलं, इथं बघा हा देखील ऑप्शन नसणार. कादंबऱ्यात पूर्वी आढळते अशी कथा लेखन पद्धती, बरोबर, हे वाक्यरचना देखील सध्या असणार नाही. तर अशी लेखन पद्धती पूर्वीच्या कथा कादंबऱ्यात आढळते. ऑप्शन क्रमांक 1 हे सध्या बघा इथं अचूक वाक्य आपण म्हणू शकतो, बरोबर. तर अशा पद्धतीने तुम्हाला वाक्य सध्या बघा इथं अचूक जे काही वाक्य रचना असेल तर त्या संदर्भात प्रश्न विचारला जातो, म्हणून आपलं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 1. पुढचा प्रश्न आपण बघूया, अचूक वाक्य रचना कोणती आहे. इथं देखील तशाच पद्धतीने प्रश्न विचारण्यात आला आहे. अचूक वाक्यरचना म्हणजेच काय, आपल्याला बरोबर असलेली वाक्यरचना सध्या इथं शोधायची आहे. काही उमेदवारांना या ठिकाणी बघा, काही विद्यार्थ्यांना अचूक म्हणजे काय असं हे जो काही कन्फ्युजनवाला जो काही शब्द आहे तर तो सध्या इथं असतो म्हणून कळत नाही. अचूक म्हणजेच काय, तर बरोबर वाक्य आपल्याला इथं सध्या शोधायचं आहे, बरोबर. तर इथं ऑप्शन आहे अनुभवाग्रहण करणे हा मुलांच्या बलवयातील अविभाज्य घटक आहे, बरोबर. तर इथं अचूक आहे या ठिकाणी बघा हे चुकलेलं वाक्य आहे, बलवयात असा इथं शब्द आहे, तर हा सध्या बघा चूक आहे. त्यानंतर ऑप्शन क्रमांक 2 अनुभव ग्रहण करणे हा मुलांच्या बालवयातील अविभाज्य घटक असतो, म्हणजे आपला ऑप्शन क्रमांक 2 हे उत्तर असणार आहे. पुढचे देखील चेक करूया, अनुभव ग्रहण करणे हा मुलांच्या बालवयातील अविभाज्य, बरोबर, या ठिकाणी बघा चूक शब्द आहे, ऑप्शन हा देखील नसणार आहे. अनुभव ग्रहण करणे हा मुलांच्या बालवयातील अविभाज्य, इथं दुसरी विलांटी आहे, तर हा देखील ऑप्शन नसणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही ऑप्शन जे आहे तर ते एलिमिनेशन सध्या करू शकतात, म्हणून आपलं योग्य जे आन्सर असणार आहे तर ऑप्शन क्रमांक 2 हे सध्या बघा योग्य असणार आहे, बरोबर. म्हणजे हे वाक्यरचना जी आहे तर ती सध्या बरोबर आहे, म्हणून ऑप्शन क्रमांक 2 ह्याचं उत्तर असणार आहे. तर असे तुम्ही टॅकल करायचे.
पुढचा प्रश्न आहे, मी संध्याकाळी फिरायला जातो किंवा तासभर पोहायला जातो या वाक्याचा प्रकार ओळखायचा आहे, बरोबर. तर इथं बघा, इथं किंवा हा शब्द सध्या इथं आलेला आहे, तर आपल्याला वाक्य ह्या ठिकाणी ओळखायचं आहे. वाक्याचा प्रकार मिश्र वाक्य, केवल वाक्य, संयुक्त वाक्य का स्वार्थी वाक्य, बरोबर. तर ह्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे संयुक्त वाक्य, कारण इथं बघा किंवा जो शब्दामुळे आपण इथे दोन जे सध्या हे जे स्टेटमेंट आहे तर ते जोडलेले आहे, म्हणून हे संयुक्त वाक्याचं उदाहरण आहे, बरोबर. तर हे असं लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, राजदरबार शब्दाचा समास ओळखायचा आहे आपल्याला. राजदरबार हा MP प्रश्न आहे, मागे TCS ने सध्या बघा तलाठी परीक्षेमध्ये विचारण्यात आलेला प्रश्न आहे. तर राजदरबार शब्दाचा समास आपल्याला ओळखायचा आहे. कर्मधारय समास, उपपद, द्विगु, विभक्त, तत्पुरुष, बरोबर. तर इथं राज आणि दरबार असे या ठिकाणी आलेले आहे, तर हा द्विगु सध्या बघा समास असणार आहे. तर हे लक्षात असू द्या, ऑप्शन क्रमांक 3 आपलं आन्सर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, पुढचा प्रश्न काय आहे तर बघा, खाल्ल्या खाल्ल्या घरचे वासे मोजणे या म्हणीचा योग्य अर्थ इथं विचारलेला आहे. म्हण आहे तर म्हण देखील विचारली जाते. तर खाल्ल्या घरचे वासे मोजणे म्हणजेच काय, तर ऑप्शन बघा, उपकारकर्त्याचे अहित पाहणे, खूप मोठी शिक्षा करणे, नुकसान टाळणे, शूद्र माणसाचे गुण गाणे. ह्याचं योग्य उत्तर असणार आहे बघा उपकारकर्त्याचे अहित पाहणे, बरोबर. तर हे 1 नंबरचं सध्या उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, तलवारीच्या आवाजासाठी योग्य ध्वनिदर्शक शब्द ओळखा, बरोबर. इथं तलवारीचे जे काय आवाज आहे तर त्यासाठी योग्य ध्वनिदर्शक शब्द ओळखायचा आहे. किलबिलाट, कलकलाट, खनखनाट, गडगडाट, बरोबर. तर ह्याचं योग्य उत्तर असणार आहे खनखनाट, बरोबर. तर तलवार कसा आवाज होतो, तर खनखनाट हा आवाज सध्या तलवारीचा महत्त्वाचा आहे ठिकाणी ध्वनिदर्शक शब्द आहे, बरोबर. किलबिलाट पक्ष्यांचा आवाज असतो, हे देखील लक्षात असू द्या, पक्षी, बरोबर, पक्ष्यांचा आवाज. तर असे जे काही मला आवाजावरती ध्वनिदर्शक शब्द देखील विचारले जातात. पुढचा प्रश्न आहे, यथाक्रम शब्दाचा समास ओळखायचा आहे. यथाक्रम हा जो शब्द आहे तर ह्या शब्दाचा समास ओळखायचा आहे. द्वंद्व समास, अव्ययीभाव समास, तत्पुरुष समास, बहुव्रीही समास, बरोबर. तर इथं बघा यथा म्हणजेच काय, तर इथं अव्ययीभाव समासाचं हे उदाहरण असणार आहे, बरोबर. म्हणजे इथं प्रथम जे काही पद आहे तर त्याला सध्या बघा इथं महत्त्व दिलेलं आहे यथाक्रम, तर हा अव्ययीभाव समास असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, त्याचा भिंतीला रंग देऊन झाला या वाक्यातील प्रयोग आपल्याला ओळखायचा आहे, बरोबर. त्याच्या भिंतीला रंग देऊन झाला, तर भावी प्रयोग, कर्मभाव संकर प्रयोग, समापन कर्मणी प्रयोग, अकर्मक कर्तरी प्रयोग. तर इथं जो काही प्रयोग असणार आहे तर तो प्रयोग म्हणजे समापन कर्मणी प्रयोगाचं हे सध्या उदाहरण आहे, बरोबर. कारण त्याने बघा त्याच्या भिंतीला रंग देऊन झाला आहे, बरोबर, म्हणजे इथं झालेलं आहे क्रिया, म्हणून हे समापन कर्मणी या ठिकाणी प्रयोग सध्या उदाहरण आपण इथं म्हणू शकतो.
पुढचा प्रश्न आहे बघा, विपुलता शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. विपुलता इथं विरुद्धार्थी शब्द आपल्याला विचारलेला आहे. विशेषता, विश्वसनीयता, तुटवडा, ताजेपणा, बरोबर. तर आपल्याला विपुलताच्या जर इथं विरुद्धार्थी शब्द शोधला तर तुटवडा, तुटवडा आणि विपुलता, तर हे शब्द एकमेकांच्या विरुद्धार्थी शब्द आहे, बरोबर. पुढचा प्रश्न आहे, प्रदक्षिणा शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? प्रदक्षिणा महत्त्वाचा प्रश्न इथं बघा TCSने विचारलेला प्रश्न आहे. प्रदक्षिणा शब्दाचा समानार्थी शब्द परिचर्या, परिगणना, परितोष, परिक्रमा, बरोबर. तर प्रदक्षिणा म्हणजेच काय, तर परिक्रमा. ऑप्शन क्रमांक 4 हे आपलं उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, सदाचारी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. सदाचारी याचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? तर बघा दुराचारी, आचारी, सदाचरण, दुराचार, बरोबर. सदाचारीचं ऑप्शन क्रमांक 1 हे उत्तर असणार आहे. दुराचारी हा विरुद्धार्थी शब्द सध्या आहे. पुढचा प्रश्न आहे, रहदारी या शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. रहदारी याचा समानार्थी शब्द शोधायचा आहे. वहिवाट, वाहने, वाहना, वाहतूक. तर रहदारी म्हणजेच काय, तर वहना, बरोबर. वहना हा जो शब्द आहे तर हा शब्द सध्या रहदारीचा समानार्थी शब्द विचारण्यात आलेला होता. पुढचा प्रश्न इथं देण्यात आला आहे, हरीने चोर पाहिला या वाक्याचे भावेप्रयोगातील रूप ओळखा. तर इथं भावेप्रयोगाचं रूप सध्या बघा ओळखायचं आहे. हरीने चोर पाहिला, तर ह्याच्यामध्ये हरीने चोरास पाहिले, हरीने चोर पाहावा, हरी चोर पाहतो, हरी करून चोर पाहिला गेला. तर हे इथं ऑप्शन देण्यात आलेले आहे. तर इथं आपल्याला बघा भावेप्रयोगातील जे काही रूप आहे तर ते सध्या बनवायचं आहे. तर हरीने चोरास पाहिले, हरीने चोरास पाहिले, तर हे जे आहे तर हे सध्या भावेप्रयोगातील रूप आपण ह्या जे काही स्टेटमेंट आहे ह्याचं सध्या करू शकतो, बरोबर. हरीने चोरास पाहिले हे भावेप्रयोगाचं जे काही रूप असेल तर ते असणार आहे, म्हणून ऑप्शन क्रमांक 1 हे आपलं उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, प्रमाण लेखनानुसार या ठिकाणी जो काही योग्य शब्द आहे तर तो योग्य शब्द सध्या इथं शोधायचा आहे, बरोबर. तर जो योग्य शब्द काय असणार आहे, व्रत वैकल्प्य, त्यानंतर वृत वैकल्प्य, व्रत विकल्य, त्यानंतर आहे वर्त वैकल्य, बरोबर. तर जो काही योग्य शब्द असणार आहे ऑप्शन क्रमांक 1, तर हा शब्द मागे विचारण्यात आलेला आहे. IMP शब्द ह्या ठिकाणी करा. तर बघा व्रत वैकल्य अशा पद्धतीने सध्या हा शब्द लिहिला जातो. तर हा TCSने विचारलेला बघा शब्द आहे, शुद्ध शब्द, बरोबर, लक्षात असू द्या. पुढचा प्रश्न आहे, पुढीलपैकी सरस्वती या शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. सरस्वती हा शब्दाचा समानार्थी शब्द काय असणार आहे? ऑप्शन बघा, वाग्देवी, पार्वती, रत्नाकर, सरिता. तर ह्याचं सरस्वतीचं समानार्थी शब्द काय असणार आहे, तर वाग्देवी, बरोबर. वाग्देवी हा लक्षात असू द्या. रत्नाकर या ठिकाणी समुद्र, समुद्रासाठी वापरला जातो, बरोबर. समानार्थी शब्द सरिता म्हणजेच काय नदीसाठी वापरला जातो, हे देखील लक्षात असू द्या. पुढचा प्रश्न आहे, त्याज्य या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. त्याज्य या शब्द महत्त्वाचा आहे, बघा TCSने विचारलेला प्रश्न आहे. ग्राह्य, ग्रहण, ग्रामीण आणि गहरणीय, बरोबर. तर त्याज्यचा समानार्थी शब्द असणार आहे ग्राह्य, बरोबर. पुढचा प्रश्न आहे, अलंकार ओळखायचा आहे आपल्याला. अलंकारासंदर्भात प्रश्न होता. चिमण्याची नाजूक चिवचिव म्हणजे जणू काचेचा नाजूक बांगड्यांचा आवाज, बरोबर. तर इथं महत्त्वाचा या ठिकाणी जणू शब्द आलेला आहे. तर इथं अलंकार ओळखायचा आहे आपल्याला, अनुप्रास, उपमा, उत्प्रेक्षा का अतिशयोक्ती. तर याचं योग्य उत्तर असणार आहे उत्प्रेक्षा, बरोबर. उत्प्रेक्षा हा अलंकाराचं हे उदाहरण आहे. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी या ठिकाणी बघा अलंकारिक शब्दाचे अर्थ दिलेले आहेत, त्यातील चुकीचा पर्याय सध्या ओळखायचा आहे. चुकीचा पर्याय कोणता आहे, बरोबर, म्हणजे रॉंग आन्सर सध्या बघा इथं ओळखायचा आहे चुकीचा पर्याय. तर इथं बघा अष्टपैलू, अनेक बाबीमध्ये प्रावीण्य असणे हे बरोबर आहे. त्यानंतर बाळकडू, लहानपणीचे संस्कार हे देखील बरोबर आहे. त्यानंतर अडवावरचे पाणी, अल्पकाळ टिकणारे, तर हे देखील सध्या बघा बरोबर आहे. इतिश्री म्हणजेच काय आरंभ, तर हा पर्याय सध्या इथं चुकलेला आहे, म्हणून आपलं योग्य आन्सर असणार आहे 4 नंबरचं. आपल्याला इथं बघा चुकीचं ओळखायचं होतं, इतिश्री म्हणजे आरंभ या ठिकाणी नसतो, तर हे सध्या बघा चुकीचा पर्याय ऑप्शन. पुढचा प्रश्न आहे बघा इथं वाक्यातील कर्ता, कर्म आणि टिंबटिंब यांच्या संबंधाला प्रयोग म्हणतात. इथं प्रयोगाची सध्या बघा व्याख्या विचारण्यात आली आहे. तर ऑप्शन बघा क्रियापद, नाम, सर्वनाम आणि विशेषण. तर इथं कर्ता आहे, कर्म आहे आणि इथं बघा क्रियापद यांचा परस्पर संबंधाला आपण प्रयोग म्हणत असतो. म्हणजे इथं क्रियापद हा शब्द सध्या येणार आहे, बरोबर. म्हणजे इथं क्रियापद आणि कर्म, कर्ता, बरोबर, या वाक्यातील महत्त्वाचा या ठिकाणी परस्पर संबंधाला प्रयोग आपण म्हणत असतो. तर ऑप्शन क्रमांक 1 हे उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, प्रथमेशने जमीन हडपण्यासाठी खूप धावाधाव केली, पण अति हव्यासापायी त्याचा मृत्यू झाला, बरोबर. म्हणतात ना इथं काय म्हणतात, तर बघा घोडे खाई भाडे, बडाघर पोकळवासा, आग सोमेश्वरी बंब रामेश्वरी, अति तेथे माती. तर इथं बघा ऑप्शन क्रमांक 4 असणार आहे उत्तर, अति तेथे माती, कारण इथे त्याने जमीन हडपण्यासाठी खूप धावाधाव केली होती आणि अंती त्याला जे काही महत्त्वाचं या ठिकाणी हौसापायी त्याचा मृत्यू झालेला आहे, म्हणजे अति तेथे माती ही योग्य म्हण इथं सध्या लागणार आहे. पुढचा प्रश्न आहे इथं बघा पुढचा प्रश्न देण्यात आला आहे, तर हृदय बंदीखाना केला आता विठ्ठल कोंडीला, वरील पंक्तीत हृदय शब्दासाठी कोणती उपमा दिलेली आहे. तर आपल्याला हा हृदय जो शब्द आहे तर ह्याच्यात जी काही उपमा असेल तर ती उपमा बघा कोणती दिलेली आहे. तर इथं कोंडीला, विठ्ठल, आत का बंदीखाना, बरोबर. तर आता हृदयला उपमा कशाची दिलेली आहे, तर बंदीखान्याची, बरोबर. म्हणून ऑप्शन क्रमांक 4 हे उत्तर असणार आहे बंदीखाना, बरोबर.
तर पुढचा प्रश्न आपण बघूया, खालीलपैकी कोणते वाक्य लेखन नियमानुसार नाही? तर इथं आपल्याला चुकीचं जे काही वाक्य असेल, चूक वाक्य, तर ते ओळखायचं आहे, लेखन नियमानुसार नाही, बरोबर. तर आता इथं बघा, बसतो मी मेणबत्तीजवळ, तर हे ऑप्शन आहे. त्यानंतर कॅप्टनने खेळाडूंना इशारा केला, माणसांच्या अंगी चिकाटी असावी, क्रीडांगणावर अंतिम सामना पाहण्यासाठी गर्दी जमली होती. तर हे वाक्य देखील बरोबर आहे. माणसांच्या अंगी चिकाटी असावी हे देखील बरोबर आहे. कॅप्टनने खेळाडूंना इशारा केला हे देखील बरोबर आहे. बसतो मी मेणबत्तीजवळ, तर हे सध्या बघा लेखन नियमानुसार चुकीचं वाक्य आहे, कारण इथं क्रियापद बघा प्रथम आलेलं आहे बसतो, बरोबर, म्हणून हे उत्तर आपलं असणार आहे. 1 नंबरचं सध्या लेखन नियमानुसार वाक्य नाही, ऑप्शन क्रमांक 1 हे सध्या उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, तर असे जे प्रश्न होते तर ते प्रश्न बघा आपण जवळपास 25 प्रश्न सध्या इथं बघितले आहे. तर हे प्रश्न वारंवार सध्या रिपीट होतात, तर हे प्रश्न तुम्ही बघा पाठच करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला परीक्षेत जर आले तर तुम्हाला नक्की फायदा होईल. तर ही प्रयोगाची व्याख्या वारंवार विचारली जाते, TCSने बघा 2 ते 3 शिफ्टमध्ये विचारलेली व्याख्या आहे, ही देखील पाठ असू द्या. कर्ता कर्म आणि क्रियापद यांच्या परस्पर संबंधाला प्रयोग म्हणतात. तर असे जे काही प्रश्न आहे तर हे प्रश्न तुम्ही पाठच करून ठेवा, जेणेकरून तुमचे जे काही प्रश्न जर आले, अलंकारिक शब्दासंदर्भात देखील आलेले प्रश्न आहे, तर हे प्रश्न महत्त्वाचे असणार आहे. तर मागे देखील सध्या बघा व्हिडिओ सिरीज आहे प्रश्नाच्या, तर त्या तुम्ही बघू शकतात. एकूण 6 व्हिडिओ सिरीज सध्या बघा अपलोड करण्यात आले आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर, तर ते तुम्ही बघू शकता. तर महत्त्वाचे बघा व्हिडिओ सिरीज होत्या, महत्त्वाची माहिती होती. आवडली असेल लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या. हे PDF जे असेल तर ते आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला जी PDF आहे, मागच्या PDF आणि ही PDF तुम्हाला बघा इथे अवेलेबल होईल, त्यासाठी टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करून घ्या. तसंच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पुढे देखील तुम्हाला महत्त्वाचे जे काही व्हिडिओ सिरीज असेल तर ती पाहायला मिळेल. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.